ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. मेष राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मेष राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स आठवणीने करा. तसंच मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. आपल्या समस्या, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा आपल्या जीवनामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असेल तर आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर बोलून आपल्या जीवनातील समस्या सोडवू शकतात. खाली स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करून त्यांच्याशी बोलण्याची वेळ आपण निश्चित करू शकतात. आणि अतिमहत्त्वाची काही गोष्ट असेल तर स्वतः मी तुम्हाला त्या विषयावरती मार्गदर्शन करेल. मेष राशी. ह्या जून महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. प्रामुख्यानं एक मे या दिवशी मंगळ ग्रह स्वतःच्या राशीमध्ये येतोय. बारा जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय मित्रांनो. याचबरोबर चौदा जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. पुढे चौदा जून याच दिवशी सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशीमध्ये येतोय. नंतर अगदी महिन्याच्या उत्तरार्धात म्हणजे शेवटच्या एकोणतीस जूनला बुध ग्रह पुन्हा आपलं राशी परिवर्तन करून कर्क राशीमध्ये येणार आहे. मग हे ग्रह ज्या वेळेला राशी परिवर्तन करणार आहेत तर मेष राशीच्या लोकांसाठी याची नेमकी फलप्राप्ती कशी असेल? प्रथम स्थान मेष राशी. मंगळ हा आपल्या स्वराशीमध्ये आलेला आहे. येथे पंचमहापुरुष योगापैकी रुचक नावाचा अतिशय शक्तिशाली योग तयार झालेला आहे मित्रांनो. जे लष्करी क्षेत्र, पोलीस, कोणाला धातूंचा व्यवसाय, मसाल्याचा काही बिझनेस, याचबरोबर शेतीच्या संदर्भातील काही कामधंदे असतील, मग शेतीशी संलग्नित काही व्यवसाय सुरू करायचा असेल, सोन्याचं काही दुकान टाकायचं असेल, मग वर्कशॉप पण किंवा मग रेडीमेड दागिन्यांचं दुकान पण. याचबरोबर मित्रांनो, अग्नितत्व म्हटलं की मग एखादी सिक्युरिटीची एजन्सी तुम्ही सुरू करू शकतात. एखाद्या कंपनीला माणसं पुरवण्याचं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळू शकतं. याचबरोबर संगणकाशी संदर्भात काही कामं असेल, म्हणजे बऱ्याच लोकांना काही कोर्सेस करायचे असतात, विशेष करून इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर, लाईटचा व्यापार, नवीन बल्ब्स, एखादी कंपनी त्याचा आपण प्रोडक्ट घेऊन आपण ते रिटेल मार्केटला विकू शकतो. यांसारख्या अनेक ज्या काही गोष्टी आहेत यामध्ये विशेष मेष राशींसाठी खूप मोठी धनप्राप्तीची संधी आलेली आहे. अग्निशमन दलामध्ये मेष राशीच्या लोकांनी जर काही परीक्षा दिलेल्या असेल तर त्यामध्ये यश. स्पर्धा परीक्षेमध्ये आपण ज्या क्षेत्रावरती काम करताय तिथनं तुम्ही त्या अंतर्गत काही परीक्षा दिलेल्या असेल, म्हणजेच एखादे कॉन्स्टेबल असेल त्यांनी पी एस आयची परीक्षा दिली असेल, कोणी असिस्टंट पोलीस, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांमधील सुद्धा काही निर्णय जर येण्याचे बाकी असतील तर त्यामध्ये मेष राशीच्या लोकांना शंभर टक्के सरकारी नोकरीची संधी आहे लग्नस्थानावर. राजयोगात आहे, पण थोडा रागीट चिडकापणाही तुम्हाला जाणवेल. द्वितीय स्थान, त्याला आपण धनस्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा बारा जूनला मिथुन राशीमध्ये येतोय, स्वतःच्या स्वराशीतनं. धनप्राप्तीच्या दृष्टीने जर म्हणाल तर अतिशय लग्नस्थानातीलच फल अतिशय उत्तम आहे आणि द्वितीय स्थानातील पण, म्हणजे द्वितीय स्वराशीचाही शुक्र बारा जून पर्यंत चांगलं फल देणार आहे आणि त्यानंतरही तो पराक्रमात स्थित असणार आहे. संपादक, लेखन, कार्यक्षेत्र, गायनक्षेत्र, वाचनाची आवड, लिखाणाची आवड, सौंदर्य प्रसाधन, ब्युटी पार्लर, स्पा, सलून, कपड्यांचे व्यापार, स्वीटचे दुकान, याचबरोबर लाकडाच्या कोरीव कामाचं काम करणारे लोक, फर्निचरचा व्यवसाय, ब्रँडेड शॉप्स, ब्रँडेड घड्याळ, चांगले लखलखणारे दागिने, डायमंड्स, ज्वेलरी या सर्व विषयांमध्ये जे मेष राशीचे लोक काम करतात त्यांच्यासाठी अतिशय मोठी संधी या महिन्यामध्ये चालून आलेली आहे. कुटुंबाबरोबर मेष राशीचे लोक बाहेर फिरायला जाऊन आनंद घेताना या संपूर्ण जून महिन्यामध्ये दिसणार आहे. फक्त हे सर्व करत असताना खिशाचाही थोडासा अंदाज घ्या, आवश्यकता असेल तिथेच पैसे खर्च करा. तृतीय स्थानामध्ये बुधादित्य योग झालेला आहे आणि विशेष म्हणजे चौदा जूनलाच बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय स्वतःच्या आणि चौदा जूनलाच सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशीमध्ये येतोय आहे. प्रचंड अपार शक्ती आणि बुद्धिमत्तां वरिष्ठम असा हा योग आहे, याला कुलदीपकही म्हटलं जातं. परिवारामध्ये असं कोणी कार्य एवढ्या कालावधीमध्ये केलं नाही एवढं छान कार्य तुम्ही कराल. स्वतःच्या मेहनतीच्या जोरावरती तुम्ही पुढे जाल.
याचबरोबर नवीन लोकांशी संपर्क साधला जाईल. बऱ्याच दिवसांनी मनामध्ये असलेली सुप्त इच्छा पूर्ण होईल. काही व्यवसाय सुरू करणं असेल, स्पर्धा परीक्षा देणं असेल, कोणाकडनं देणं घेणं करायचं असेल, ज्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या ना, त्या पूर्ण होण्याचा काळ या जून महिन्यामध्ये आहे. चतुर्थ स्थानामध्ये कर्क राशी आहे. या महिन्यामध्ये वास्तुयोग आपल्यासाठी अतिशय उत्तम असेल. याचं कारणही तसं आहे की स्थितवत ह्या कुंडलीच्या ग्रहांचा प्रभाव बघता मंगळ ग्रह रुचक योगात आहे, काहीतरी करून जाईल. म्हणजे एखाद्याकडे आपण म्हणतो ना की बाबा परिस्थिती नव्हती पण त्याने ते करून दाखवलं, असा अनुभव, अशी प्रचिती तुम्ही घेणार आहात. पंचम स्थान ज्याला संततीचं स्थान आपण म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा पराक्रम स्थानाला स्थित आहे. मित्रांनो, संततीच्या दृष्टीने कालखंड उत्तम आहे. ज्या नवीन वैवाहिक झालेल्या जोडप्यांना किंवा ज्यांच्या लग्नाला आठ नऊ वर्ष झालेत, संतती होत नव्हती, दैविक उपाय केले, दवाखान्याचे उपाय केले, गुरुजी आम्हाला यश आलं नाही, पण ग्रहांची स्थिती पण अनुकूल त्याला असणं आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, या जून महिन्यामध्ये संततीसाठीचा कालखंड अतिशय उत्तम आहे. संतती प्राप्तीचे योग, गर्भधारणा स्त्रियांना होण्याचे योग अतिशय चांगले आहेत. दैवी कृपा लाभण्याच्या दृष्टीने उत्तम आहे. राहिलेलं शिक्षण पूर्ण होऊ शकतं. शिक्षणातले अडथळे बऱ्याच मुलांचे, जर ते मेष राशीशी संदर्भित लोक असतील तर शिक्षणात काही विषय बॅक राहिले असेल, काही विषय आपले कमी मार्कांवरून आपण फेल झालो, त्यामध्ये मागे पडलो, मग ते इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष असेल, सेकंड इयर असेल, मग शिक्षण करण्याची इच्छा होत नाही ना, ते ह्या वर्षी तुम्ही या महिन्यामध्ये ते द्या, नक्की तुम्ही पास होणार आहात आणि पुढे जाणार आहात. म्हणजे शिक्षण पूर्ण होण्याचे योग आहे. षष्ठ स्थानाला मित्रांनो रोगाचं स्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी बुध देवता स्वराशीला आलेला आहे. रोग व्याधी पीडा विसरून जा, शारीरिक आजार तुम्हाला होणार नाही. डॉक्टरची भेट नाहीच आहे तुमची या महिन्यामध्ये. का की तुमचा कार्याचा वेग वाढलेला आहे, लग्नी मंगळ आलेला आहे, त्यामुळे शक्तिवर्धक आहे, ताकदवान आहे आणि एखादं कार्य पूर्ण करण्याची क्षमता तो योग ठेवत असतो. मित्रांनो, मित्रांपासून सहकार्य मातुल घराण्याचा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग तुमच्या जीवनाच्या प्रगतीमध्ये जाणवेल. सप्तम स्थानाला वैवाहिक स्थान म्हटलं गेलं आहे. अतिशय मोठ्या कुळातली पत्नी किंवा मोठ्या कुळातला पती प्राप्तीची योग, आणि विशेष म्हणजे त्यानं स्व आयुष्यानं सगळं उभं केलंय, कोणाच्याही मदत त्याने घेतलेली नाही. मुलगी असेल चांगली I T computer क्षेत्रातली आहे, सरकारी गव्हर्नमेंट जॉबला आहे, मुलगा सुद्धा चांगल्या ठिकाणी आहे आणि त्याचं कार्यपत्र तुम्ही बघून विवाह निश्चित करा. त्याला कुठलंही व्यसन नाही आहे, अडचणी नाहीत. पती पत्नींमध्ये ज्यांचा विवाह झालेला आहे प्रेमाचं वातावरण तयार होईल. पती आपल्या पत्नीला वेळ देईल, पत्नी सुद्धा तिच्या कार्यभागात आपल्या पतीशी चांगलं वर्तन वागणं असेल, बोलणं असेल किंवा त्याच्यासाठी एक चांगली सहभागाची भूमिका ती दाखवणार आहे. याचा अनुभव आणि याचा प्रत्यय तुम्ही घेणार आहात मित्रांनो. पुढे अष्टम स्थानाला आयुर्मानाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे मित्रांनो. आयुष्याचा विचार या स्थानावरती होतो.
अष्टम स्थानाचा मालकच लग्नेश आहे. फक्त गाडी वाहन हळू चालवा हे तुम्हाला मी सांगतो. त्याचबरोबर अचानक धनप्राप्तीची योग, मग पत्नीकडनं असेल, पतीकडनं असेल किंवा आपल्या पूर्वी काही वडिलोपार्जित जमिनी, जागा, इस्टेट, प्रॉपर्टी असेल तर त्याही मिळण्याचे योग आहेत. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलंय. स्वामी गुरुदेवता भाग्येश धनामध्ये आलेला आहे. आनंदी आनंद आहे मित्रांनो. भाग्याला धनाची साथ आहे. कर्म परत्वे, कार्य चांगलं ठेवा, कोणाला त्रास होणार नाही अशी भावना ठेवा, देवावरती श्रद्धा ठेवा, म्हणजे आपलं कार्य हे अतिशय सुंदर आणि चांगलं चालेल. दशमस्थानाला तुमच्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कर्मपरत्वे स्थानाचं महत्त्व जास्त दिलं गेलेलं आहे. भाग्यस्थान, भाग्याला धनाची जोड आणि दशमस्थान कर्मस्थान याचा स्वामी एकादश स्थानामध्ये जाणं, हा योग बघा किती सुंदर झालेला आहे मेष राशीच्या लोकांसाठी. म्हणजेच काय, लाभाचे योग. मग आपण म्हणतो गुरुजी कोणाकडनं लाभ होईल, काही होईल की नाही? बरेच लोक म्हणतात गुरुजी आम्ही एवढ्या वेळा ज्योतिष बघतो, एवढ्या वेळा कुंडल्या बघतो, एवढे भविष्य ऐकतो युट्यूबवरती, मग आमचं काम का नाही होत आहे? मित्रांनो, ज्योतिष हे मार्गदर्शनाचं शास्त्र आहे आणि आपली कुंडली पण आपल्याला पाहणं ही तेवढीच महत्वाची आहे आणि त्यातील काही उपाय करणंही आवश्यक आहे ना. ते जर आपण नाही केले आणि नुसतं फलप्राप्ती होईल, कशाने होईल? मार्ग आपल्याला बघावे लागतील. हे गोचर ग्रहमान आहे. प्रति महिन्याचा आपल्याला काय निर्णय घ्यावे, कसे घ्यावेत, यासाठी आपण ह्या भविष्याचा उपयोग करायचा आहे मित्रांनो. आपले नातेवाईक, मित्र, भाऊ, बहीण, आई, वडील या सर्वांकडनं आपल्याला लाभाचे योग ह्या महिन्यामध्ये अतिशय सुंदर दिसत आहे मित्रांनो. द्वादश स्थान याला मोक्षस्थान म्हटलंय. इथे राहू ग्रह विराजमान आहे. राहूला हे द्वादश स्थान तसं पाहायला गेलं तर लाभतं आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा धनात आहे, खर्च होणार आहे, परंतु तो आध्यात्मिक कार्यासाठी, चांगल्या कार्यासाठी, वाईट कार्यासाठी नाही. आणि त्या कार्यामध्ये तुम्ही मदत सहकार्य करायचं आहे. आपल्यासाठी शुभ अंक तीन आहे, अशुभ अंक सहा आहे. शुभ रंग आपल्यासाठी नारंगी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात करायची आहे? दोन तारीख आहे, तीन तारीख आहे, एकोणावीस तारीख आहे आणि वीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत की ज्या दिवशी आपल्याला काम करायचं नाहीये? सात तारीख, आठ तारीख, चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. ह्या संपूर्ण महिन्यासाठी एक मंत्र देतोय मित्रांनो. या मंत्राला दारिद्र्यता नाशक मंत्र म्हटलं गेलेलं आहे. आपल्या जीवनातील दरिद्रीपणा, आपल्या मनातील वाईट विचार, त्याचबरोबर आपल्या जीवनात आलेले संकट दूर करण्यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. मंत्र आहे ओम ह्रीं ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप करा, नक्की चांगला अनुभव आपल्याला येईल. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.